तशी माझी चळवळ गेली तीस पस्तीस वर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना परिचित आहे. ही गोष्ट खरी आहे की मी खूप दिवसानंतर, वर्षानंतर या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद करतोय. आज मी राजकीय काही गोष्टींच्या बाबतीत संवाद करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून पस्तीस वर्ष आम्ही काम करतोय. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, उमाजी नाईक, अहिल्याबाई होळकर यांचा विचार घेऊन समतेच्या चळवळीमध्ये आजपर्यंत आम्ही काम करत आलेलो आहोत. अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत आलेलो आहोत. इथं बसलेल्या अनेक पत्रकारांना मी ओळखतोय की ज्यांची माझ्या मी जसा चळवळीत माझी सुरुवात झाली तसेच पत्रकारितेमध्ये ज्यांची सुरुवात झाली असे काही चेहरे माझ्यासमोर आहेत. पत्रकारितेमधले माझे काही पत्रकार मित्र रिटायर सुद्धा झालेले आहेत. तर मित्रांनो, आजपर्यंत पुरोगामी चळवळीमध्ये, समतावादी चळवळीमध्ये, परिवर्तनाच्या चळवळीमध्ये, आंबेडकरवादी चळवळीमध्ये मी लढत आलोय, काम करत आलोय, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, आपणही बघितलेलं आहे. सांगलीमधले अनेक आंदोलनही आपल्या सगळ्यांना माहीत असतील. परंतु या वेळेला मात्र निवडणुकीमध्ये मी अनेकांना आश्चर्यचकित करणारा निर्णय घेतलेला आहे आणि मी महायुतीला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीनं यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची जी महायुती आहे या महायुतीला सपोर्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं, अनेक लोकांनी आपल्या भुवया उंचावलेल्या आहेत. आमच्या कार्यकर्त्यांना पण कळेना झाले की सरांनी असं काय केलेलं आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर मी थोडंसं आपल्याबरोबर भाष्य करणार आहे. मित्रांनो, कुठलीही व्यक्ती जी वाढते घडते ते सभोवतालच्या संस्कारातून, वातावरणातून, मग ते सामाजिक वातावरण असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल. आजपर्यंत मी स्वतः ज्या चळवळीत वाढलो, मी शेका शेतकरी कामगार पक्षाच्या चळवळीत वाढलो. मी स्वतः क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सहवासामध्ये होतो. क्रांतीवीर नागनाथ नायकवडींच्या मी संपर्कात होतो.
संतराम पाटील असतील किंवा मलाबादे असतील, कॉम्रेड, ह्या सगळ्यांची मी त्यावेळेला हायस्कूलला होतो. त्यामुळं अर्थातच हा जो डावा विचार आहे तो डावा विचार हाच खरा जग बदलण्याचा विचार आहे अशी भूमिका घेऊन आम्ही काम करत होतो. पुढे अण्णाभाऊ साठेंच्या विचारांनी तर आम्ही विलक्षण प्रभावित झालो. समाज बदलायचा असेल तर बाबासाहेबांच्या विचाराला पर्याय नाही इथंपर्यंत आम्ही निष्कर्ष काढला. आणि फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंचा विचार हा आमचा जीव की प्राण झाला की जो आजही त्या भूमिकेमध्ये बदल केलेला नाही. फक्त आमच्या असं लक्षात आलं की स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षामध्ये आम्ही ज्या लोकांना सपोर्ट करत आलो त्या मोबदल्यात त्यांनी आम्हाला काय दिलं. ज्या समाजामध्ये काम करतो मी तो समाज मातंग समाज आहे. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीचा जनाधार हा मातंग समाजाचा आहे आणि मातंग समाजावरती काँग्रेसचा शिक्का महात्मा गांधीपासून बसलेला आहे. त्यामुळे आम्ही मी सुद्धा इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर राजीव गांधींच्या पाठीशी देश उभा राहिला, त्यात मी पण एक होतो. एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेसमध्ये फूट पडली, शरद पवार बाजूला झाले, त्यावेळेला महाराष्ट्राचा हा सह्याद्री हिमालया एवढा उंच झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन राष्ट्रवादीला सपोर्ट करणारा मी होतो. पण नंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं, मी जेव्हा शरद पवार साहेबांना सपोर्ट केला, आपल्याला माहित आहे की त्यावेळेला त्यांनी मला अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं होतं. दोन तीन वर्ष मी अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढला होता. परंतु दोन तीन वर्षासाठी त्यांनी मला सत्तेची संधी दिली, पण त्या मोबदल्यात वीस वर्ष आमच्या समाजानं आणि संघटनेनं त्यांना सहकार्य केलं. दिलेला शब्द शरद पवारांना पाळता येत नाही किंवा आम्हाला दिलेला शब्द शरद पवार साहेबांनी पाळलेला नाही आणि म्हणून आम्ही पवार साहेबांच्यावर नाराज होतो. आम्ही अक्षरशः घरात बसून होतो, पण कुठे गेलो नाही. परंतु आमच्या समाजाच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं एक अतिशय चांगली घटना घडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये फूट पडली, एकनाथ शिंदे साहेब बाजूला झाले आणि नवं सरकार अस्तित्वात आलं. त्याच्याबद्दल उलटसुलटची चर्चा आपण सगळे ज्ञानी पत्रकार आहात, विचारी पत्रकार आहात, त्याच्यावरती मला भाष्य करायचं. पण एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा नंतरच्या काळामध्ये झालेले उपमुख्यमंत्री, या तिघांच्या सरकारनं मातंग समाजाच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेतलेले आहेत की ज्यासाठी गेली चाळीस वर्ष आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो, मी काही उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण सगळे सांगली जिल्ह्यातले आहात. अण्णाभाऊ साठे हे सुद्धा आज एक प्रेरणास्थान झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या यादीमध्ये अण्णाभाऊ साठे आहे. या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं म्हणून मी सुद्धा कितीतरी वेळा जेलमध्ये गेलेलो आहे. वाटेगावला त्यांचं स्मारक करा. आता सध्या वाटेगावात जे स्मारक आहे कसंही असू द्या, ते स्मारक सुद्धा युती सरकारनंच केलेलं आहे. त्या काळात मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला आता जे स्मारक आहे ते त्यांनी केलेलं आहे. पण ते स्मारक नको आहे, आम्हाला दर्जेदार स्मारक पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही संघर्ष केला होता. नुसता संघर्ष नाही, मिरजेची बाळासाहेब ठाकरेंची पहिली सभा उधळण्याची भूमिका आम्ही घेतली होती अण्णाभाऊंच्या स्मारकासाठी. इतकी वर्ष आम्ही लढतोय पण यश येत नव्हतं. मनोहर जोशीचं सरकार गेलं, पुन्हा आम्ही ज्यांना सपोर्ट करत आलो त्यांचं सरकार आलं, पण आमच्या अस्मितेच्या प्रश्नावरती कधी निर्णय झाला नाही. मला अतिशय आनंद होतोय की एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं जे आमच्या मातंग समाजासाठी निर्णय घेतले त्यामुळे अतिशय आम्ही समाधानी आहोत. वाटेगावच्या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपये त्यांनी जाहीर केलेले आहेत आणि एक उत्कृष्ट अशा पद्धतीचा स्मारक वाटेगावामध्ये उभं राहतंय. जमीन खरेदीचा अंतिम टप्प्यामध्ये तो सगळा प्रस्ताव आलेला आहे. अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये ज्या चिराग नगरमध्ये राहत होते त्या चिराग नगरमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं म्हणून आम्ही गेली चाळीस वर्ष लढतोय. एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं, महायुती सरकारनं मुंबईच्या चिराग नगरला अण्णाभाऊ साठेंचं आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी तीनशे पाच कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. लहुजी वस्ताद साळवे हे मातंग समाजाचं आणखी एक प्रेरणास्थान. आपल्याला माहित असेल, नुकताच सत्यशोधक नावाचा सिनेमा प्रकाशित झालेला आहे. लहुजी वस्ताद साळवे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी जी शैक्षणिक चळवळ सुरू केली, जी सामाजिक चळवळ सुरू केली, त्या चळवळीचे पाठीराखे. सावित्रीबाई फुलेंच्यावर ज्यांनी शेणगोळे फेकले त्यांचा हात रोखणारा माणूस म्हणजे लहुजी वस्ताद साळवे. त्या लहुजी वस्तादांचं स्मारक पुण्यात व्हावं म्हणून आम्ही प्रचंड वर्ष संघर्ष करतोय. मला आनंद आहे की एकशे पाच कोटीचं स्मारक पुण्यामध्ये झालं आणि त्याचा भूमिपूजन समारंभ सुद्धा झालेला आहे. म्हणजे आमच्या अस्मितेचे विषय. अण्णाभाऊंचं वाटेगावातलं स्मारक, अण्णाभाऊंचं चिरागनगरचं स्मारक, लहुजी वस्तादांचं पुण्यातलं स्मारक झालं. आणखी एक अतिशय कळीचा मुद्दा की ज्याच्यावरती आम्ही खूप वर्ष संघर्ष करतोय की बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना झाली पाहिजे. बार्टी म्हणजे Doctor Babasaheb Ambedkar research and training institute.
बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या विकासासाठी सर्व प्रकारची मदत करणारी ही जी बारकी संस्था आहे, या संस्थेमधून मातंग समाजाला फारसा न्याय मिळत नाही अशी एक भावना महाराष्ट्रातल्या मातंग समाजामध्ये होती. आणि म्हणून मातंग समाज हा एक मोठा समाज आहे अनुसूचित जातीमध्ये किंवा एस सी मध्ये, म्हणून आम्हाला सेपरेट आरटी द्या, म्हणजे Annabhau Sathe research and training institute. चाळीस वर्ष लढतोय आम्ही. आणि मला आनंद आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये घोषणा केली, जी आर निघलाय आणि मातंग समाजातल्या लाखो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या चळवळीला गती देणारा निर्णय म्हणजे आरटीची स्थापना. आमच्या दृष्टीनं हा फार महत्त्वाचा विषय आहे. जे बाबासाहेब आंबेडकर शिका संघटित करा संघर्ष म्हणतात, त्यातला त्यांचा पहिला मुद्दा आहे शिका. शिक्षणासाठी, या समाजाच्या शिक्षणासाठी या सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. आमची आणखी एक अतिशय महत्त्वाची मागणी होती की जसं अबकड आहे भटक्या समाजासाठी, तशा पद्धतीनं अनुसूचित जातीमध्ये अबकड करा, अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये अबकड करा अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केली, की ज्या अभ्यास समितीमध्ये मी स्वतः आहे. भारतामधल्या सहा राज्यामध्ये अबकड झालंय, भारतातल्या सहा राज्यात अबकड झालं आहे, मग महाराष्ट्रातही व्हावं हे आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या सरकारनं पहिल्यांदा सांगितलं इतर राज्यामध्ये कशा पद्धतीनं अबकड झाले त्याचा अभ्यास करा, म्हणून ती अभ्यास समिती नेमलेली आहे. तीन राज्यांचा दौरा झालेला आहे, उरलेल्या तीन राज्यांचा दौरा येत्या ऑगस्टच्या आत आमचा पूर्ण होईल आणि आम्ही अहवाल देऊ. मला खात्री आहे या सरकारनं शब्द दिलाय की अनुसूचित जातीमध्ये आम्ही वर्गीकरण करू. म्हणजे आमच्या अस्मितेच्या आणि आमच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे हे निर्णय घेतलेले आहेत. तीच गोष्ट डॉक्टर नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल सांगता येईल. नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल तर सगळ्या देशामध्ये दोन विचारधारा आहेत. चांगला माणूस म्हणणारे लाखो कोटी लोक एका बाजूला आहेत आणि याच्या इतका वाईट माणूस नाही म्हणून सुद्धा लाखो कोटी माणसं एका बाजूला आहेत. प्रत्येक जण आपापली भूमिका मांडायला स्वतंत्र आहे. पण जेव्हा आम्ही आमच्या अस्मितेचा विचार करतो तेव्हा आम्हाला नरेंद्र मोदी योग्य पंतप्रधान वाटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं म्हणून इंदू मिलची मुंबईतली जागा बत्तीसशे कोटी रुपयाला त्यांनी घेतली आणि तिथं आता चारशे कोटीचं स्मारक उभं राहत आहे.
महूला जिथं बाबासाहेबांचा जन्म झाला मध्य प्रदेशमध्ये, तिथं उत्कृष्ट म्हणजे महाराष्ट्रात सांगता येणार नाही इतकं छान असं बाबासाहेबांचं स्मारक उभं आहे. दिल्लीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं त्यांच्या विचारांचं स्मारक त्यांनी उभा केलेलं आहे. इंडिया गेटच्या शेजारी डाव्या बाजूला जर बघितलं दिल्लीत तर सर अप्रतिम अशी इमारत, जगातली एक उत्कृष्ट लायब्ररी मोदींच्या कल्पनेतून ते स्मारक तिथं झालेलं आहे. मी पाहिलं हे सगळं. एवढंच नाही तर इंग्लंडमध्ये बाबासाहेब आंबेडकर जिथं शिकत होते आणि जिथं राहत होते ते घर मोदी सरकारने विकत घेतलं आणि तिथं त्यांनी बाबासाहेबांचं स्मारक केलेलं आहे. मुंबईला चैत्यभूमी म्हणतात, नागपूरला दीक्षाभूमी म्हणतात आणि मुंबईमध्ये जे मोदींनी बाबासाहेबांचं घर घेऊन जे स्मारक बनवलंय त्याला नाव दिलंय शिक्षाभूमी. मला असं वाटतं की अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्मितेच्या एक त्यांच्या नावानं जी प्रेरणास्थान बनवण्याच्या दृष्टीने जी भूमी घेतलेली आम्हाला आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची वाटतात. काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की चारशे पार हे का म्हणतायत, त्यांना संविधान बदलायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पण या देशामध्ये, आपण देशामध्ये आहोत, संविधान आपणही अभ्यासलेलं आहे, आम्ही अभ्यासलेलं आहे. भारताचं संविधान बदलणं कुणालाही शक्य नाही, कुणीही बदलू शकत नाही. तुम्ही दुरुस्ती करू शकता, संविधान रद्द तर कुणालाच करता येणार नाही. मनूचं संविधान आणायचं वगैरे शक्य नाही. मी विनम्रपणानं सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानच या देशाला अखंड आणि एकात्म ठेवू शकतंय. जर हे संविधान झालं तर भारत हा भारत राहणार नाही, भारताची शकलं पडतील. पहिल्यांदा उत्तर भारत आणि दक्षिण भारत दोन भारत होतील आणि ही रिस्क कुणीही घेणार नाही आणि संविधान बदलणं कुणालाही शक्य नाही. याच्याबद्दल खरं तर नरेंद्र मोदींनी खुलासा केलेला आहे. नरेंद्र मोदी स्वतः म्हणलेले आहेत की बाबासाहेब आंबेडकरांनी जरी ठरवलं तरी आता या संविधान बदलता येणार नाही. तीच गोष्ट दलितांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणारी आरक्षण बदलाची चर्चा आहे.
अमित शहा साहेबांचं एक व्हिडिओ काही दिवसापूर्वी फारच व्हायरल झाला की आम्ही सत्तेत आलो तर आम्हाला चारशे पार झाले की आम्ही संविधान बदलणार, आरक्षण एस सी एस टीचं रद्द करणार. शक्यच नाही आहे. जे नरेंद्र मोदी सरकार इकॉनॉमिकली बॅकवर्ड कम्युनिटीसाठी, ई वीकर सेक्शनसाठी दहा टक्के आरक्षण देतं, हे नरेंद्र मोदी सरकार आरक्षण कसं काय रद्द करतील? आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत यांनी सांगितलेलं आहे की ज्या समाजावरती दोन हजार वर्ष अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्या समाजाचं आरक्षण खरं तर दोनशे वर्ष ठेवलं पाहिजे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. असो, माझं एवढंच म्हणणं आहे की संविधानाच्या संदर्भामध्ये, आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो काय महाआघाडीच्या लोकांच्याकडून निवडणुकीच्या तोंडावरती जो प्रचार सुरू आहे तो खोटा, खोडसाळ आणि दिशाहीन, दिशाभूल करणार आहे. यावरती आंबेडकरी जनतेनं विश्वास ठेवू नये. उलट मी तर असं म्हणेन की बाबासाहेबांना, अण्णाभाऊंना, दलितांच्या अस्मितेच्या प्रेरणास्थानाच्या व्यक्तिमत्वाचा आदर करणारं हे सरकार आहे, संविधानाचा आदर करणारं सरकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नव्हे तीन वेळा पराभूत करणारं काँग्रेस सरकार आहे. तीन वेळा बाबासाहेबांना पराभूत करायला बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार काँग्रेसनंच दिलेला आहे. असो, तर माझं म्हणणं आहे की दलितांनी, बहुजनांनी, अगदी उमाजी नायकांचं महामंडळ ह्या लोकांनी काढलं रामोशी समाजासाठी, वडार समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे, गुरव समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे. छोट्या छोट्या समाजातल्या लोकांना, समूहांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीनं startup India, standup India, आमची जी डिक्की म्हणून आहे त्या डिक्कीच्या माध्यमातून मिलिंद कांबळे आपल्याला नाव माहीत असेल, खूप चांगल्या पद्धतीनं काम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेब या सगळ्या संस्थांना मदत करते. त्यामुळं दलितांनी शंभर टक्के नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवा. देशातले कुठलेही दिग्गज नेते काँग्रेस बरोबर नाहीत, राष्ट्रवादी बरोबर नाहीत, एकतर ते महायुती बरोबर आहेत किंवा स्वतंत्र आहेत, बाजूला आहेत, पण यांच्या बरोबर नाही आहेत. बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, काँग्रेस हे जळतं घर आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार यावरती, त्यांच्या आजपर्यंत केलेल्या दहा वर्षातल्या कामकाजावरती विश्वास ठेवून नरेंद्र मोदींना आपण सगळ्यांनी सपोर्ट करावा असं आवाहन मी संपूर्ण दलित समाजाला करतोय, मातंग समाजाला करतोय आणि त्या पद्धतीनं दलित समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील. माझी संघटना दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीनं महायुतीला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की कितीही टॉपचा संघर्ष असला तरी पारडं झुकवण्याची ताकद आमच्या समाजात असल्यामुळं महायुतीला यश येईल. चार जूनपर्यंत आपण वाट बघूया, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो. जर काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर विचारा. Thank you.